वसमत येथील सराफा बाजार भागातील नरहरी कॉम्प्लेक्समध्ये वसमत शहरातील व्यापाऱ्यांची बैठक व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सुभाष लालपोतू, विनोद झवर, वसंत चेपूरवार, नवीन चौकडा, गणेश कंबळू, विजय कडतण, दीपक कुलथे आदींच्या पुढाकाराने संपन्न झाली. यावेळी बोलताना जयप्रकाश दांडेगावकर म्हणाले, मी सर्वांना सोबत घेऊन चालणारा कार्यकर्ता आहे. यापुढे सर्वांना सोबत घेऊनच काम करेल. तुम्ही पुढील 4 दिवस माझ्यासाठी द्या. मी पुढील 5 वर्ष तुम्हाला विकास कामांना समर्पित करेल. व्यापारी, वकील, डॉक्टर हे समाजातील 3 महत्त्वाचे घटक आहे. त्यांचा सर्वसामान्य जनतेस जास्तीत जास्त संपर्क येतो. त्यामुळे पक्षीय मतभेद विसरून विकासाला विकासासाठी मतदान करावे असे सांगून विरोधकांवर टीकास्त्र सोडले.
कार्यकर्ता आहे. साखर कारखान्यात 40 वर्ष लोकांनी संधी दिली, 10 वर्ष आमदारकीची संधी दिली, त्यात 5 वर्ष मला मंत्रिपद मिळालं. त्यानंतर MAHARASHTRA च्या 200 साखर कारखान्याचा अध्यक्ष झालो. आता मागच्या वर्षीपर्यंत देशातल्या 500 कारखान्याचा अध्यक्ष झालो होतो. आयजेक सारख्या आंतरराष्ट्रीय संस्थेचा अध्यक्ष झालो. त्यामुळं मला त्यातला अनुभव आहे आणि मी तुमच्यासमोर काम केलंय. मी माझा पक्ष जर योग्य वाटत असेल तर व्यापारी माणसांनी शब्द जर टाकला तर खूप बदलू शकतात. डॉक्टर, वकील आणि व्यापारी हे 3 समाजाचे प्रमुख घटक आहेत. यांचा अनेक लोकांशी संबंध येतो. ह्या माणसाने जर थोडा शब्द टाकला तर खूप फरक पडू शकतो. माझी भूमिका, मी मागे केलेलं काम आणि भविष्यात सुद्धा तसंच काम करणार आहे. हे आपणाला योग्य वाटत असेल तर मी विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेला आपण मदत करा. मी खरं म्हणजे थांबलो होतो, 14ची निवडणूक हारलो आणि मी थोडा स्वाभिमानी असल्यामुळे माझ्या मनाला तो निर्णय पटला नाही की आपण चांगलं काम करून सुद्धा हारावं लागलं. म्हणलं आता याच्यानंतर विधानसभेला मागायचं नाही मत. 19ला दुसऱ्या कार्यकर्त्याला तिकीट दिलं, पण त्या कार्यकर्त्याकडून पूर्णपणे 5 वर्षात भ्रमनिरास झाला. अवैध धंदे वाढले, डेव्हलपमेंटच्या नावाखाली वेगवेगळे प्रकार केले गेले, कामाचा दर्जा चांगला ठेवला गेला नाही.
त्यांचा आणि माझा हमेशा चर्चा होत असते की राजकारण म्हणजे किंवा ही जी खुर्ची मिळते, आमदारकी किंवा नगराध्यक्ष, कोणती खुर्ची मिळते, ही खुर्ची म्हणजे शोभेचा अलंकार नाहीये. हे लोकांचं काम करण्याची लोकांची जनतेची जबाबदारी आहे. जे काही आपल्या देशामध्ये, आपल्या MAHARASHTRA मध्ये किंवा वसमतमध्ये जे चाललेलं आहे चुकीचं चाललेलं आहे. आपण पुढच्या पिढीला काय सांगणार? माझी मुलगी विचारते, ह्या सरकारचा निकालच लागला नाही तर 2 वर्ष मुख्यमंत्री कसे राहू शकतात? हे घटनाबाह्य सरकार आहे.
कारण निकाल आणखी पेंडिंग आहे आणि या सरकारने निकाल लागू दिला नाही. का लागू दिला नाही? त्यांना माहित होतं की बाबा निकाल लागला तर वेगळं होईल. एक तात्पुरता निकाल दिला होता त्यांनी 6 महिन्यापूर्वी की जर माननीय ठाकरे साहेब, उद्धवजी ठाकरे साहेब यांनी जर राजीनामा दिला नसता तर ते परत मुख्यमंत्री झाले असते.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.